कोणता आदेश दाखवा, पत्र पत्र दाखवा, दाखवा पत्र. तुम्ही कस काय अडवता गाड्या आमच्या? गाड्या अडवता कस काय तुम्ही?
तुमचा आडवत नाही, पुढून रस्ता केलेला आहे, डायव्हर्ट केलेला आहे, डायव्हर्ट केलेला आहे, रस्ता डायव्हर्ट केलेला
तुम्ही अडवता कस काय गाड्या? गाड्या अडवता कस काय? पत्र दाखवा आम्हाला, जिल्हाधिकाऱ्याचं पत्र दाखवा.
ती खाली एस पी साहेब, एस पी साहेब
कुठे बोलव एस पी साहेबाला, एस पी साहेबाला बोलव ना. गाड्या कन्वर्ट कशामुळे करताय तुम्ही?
चार वेळा झालंय तुम्ही अडवायला लागला.
नाही, कशामुळे अडव अडवता तुम्ही गाड्या? नाही, बंद कस काय केलं तुम्ही रस्ता?
डायव्हर्ट म्हणतात त्याला.
डायव्हर्ट नका सांगू आम्हाला, आम्हाला नाही माहित ते डायव्हर्ट फायवर्ड, आम्हाला नाही माहित. आम्ही एक काम करतो, इथं गाडी अडवा लावतो आम्ही, आम्ही गाडी अडवा लावतो इथं. हा कस काय एस पी साहेबाचा आदेश आहे? काढा ना मग एस पी साहेबाचा आदेश आहे तर. हा गाड्या तुम्ही गाड्या अडवा लावता का? हुकुमशाही चालली का ही सगळी? हा बोला साहेबाला तुमच्या, साहेबाला बोलव तुमच्या, बोलो बोला साहेबाला बोलो तुमच्या. ये नाही नाही, आम्ही नाही जाणार त्या रस्त्यानं, आम्हाला ह्याच रस्त्यानं जायचंय, आम्ही नाही जाणार कोणत्या रस्त्यानं. कशामुळे जाणार?
रस्ता बंद केलाय.
तुम्ही सोशल मीडियाच्या गाड्या अडवता का आमच्या?
एक एक मिनिट बघा,
हा मग नाही, नोकरी करता अशी नोकरी करता का?
आम्ही आमची नोकरी करतो.
हुकुमशाही चालली का तुमची? हुकुमशाही चालली का? हा
एक मिनिट. हे सरळ सरळ आदेश आहे, ऐका. रस्ता वळवलेला आहे
त्या असू द्या आदेश, त्या आदेश असू द्या. अय चल घे गाडी पुढे घे, अय चल घ्या गाड्या पुढे घ्या, चला.
मराठ्यांनी आता आदेश आहे का अंतरवालीला येऊ नका म्हणून?
सर्वांसाठीच आहे.
अंतरवालीला चला चला.
यांनी बाजू करायला लावतो तुमचा साहेब नाही, साहेब नाही.
रोज येणाऱ्या माणसाची तुम्ही अशी अडचण करायला लावसाल.
कारण बी नाही, काय कारण आहे?
प्रत्येक माणसाला तुम्ही असं करायला अडवायला लागला. मराठ्यांनी येऊ नका इकडं.
आम्ही गव्हर्नमेंट सर्वंट आहे, आम्हाला फक्त आदेश.
हे मस्त आदेश आहे तुम्हाला, तुम्हाला मस्त आदेश आहे. हुकुमशाहीचे आदेश काय ते नका सांगू आम्हाला.
ऐका ना, हे सर्वांसाठीच आहे, तुमच्यासाठीच नाही.
नाही, आम्हाला सांगू नका ते. नाही ऐकणार आम्ही, एक बी नाही ऐकणार. काय केसेस करायचं करा तुम्हाला, आता ऐकणार नाही. आमचा माणूस मरणाच्या दारात नाही, आम्ही ऐकायचं काय? आम्ही नाही ऐकायला रिकामे आता.
सर्वांसाठी आहे.
नाही, आम्ही हेच रस्त्याने जाणार, आम्ही रस्ता डायव्हर्ट नाही करणार आता.
त्यांना दुसरीकडे जागा नाही का?
तुम्हाला तुम्हाला परमिशन द्यायचं आम्हाला समजलं नाही तुमच्या पोलीसला परमिशन कुठे द्यावं म्हणून.
या पाठी जाऊन जायचं.
नाही जायचं आम्हाला तिथून, इथून जायचं आम्हाला. आम्ही नाही जाणार, इथून जाणार आम्ही.
तिथूनच जायचं.
अरे याच पाठी जवळून जायचं.
आम्ही इथून जाणार, आम्ही इथून जाणार, आम्हाला नाही माहित, आम्ही इथून जाणार.
नाही ना तुम्ही
हुकुमशाही सारख्या गाड्या लावल्या तुम्ही आडव्या.
सरकार म्हणून तुमच्या हातात दिले.
किती आडू द्या आम्हाला, आम्ही उडून जाऊ एखाद्याला. काय व्हायचं होत रे, काय पाहायचं पद घुस.
आम्ही काय त्यांच्या दारात गेलो का? इथं यायचं काय काम आहे त्यांचं?
सर्व माग कोण ड्रायव्हर उतरे म्हणा त्याला. पाहू ती गाडी कोण आडवा येतो तर. उतर तू गाडीच खाली, कोण आडवा येतो पाहतो मी. हा रस्ता आडवा आडवी लावली आहे ना.
तुझी गाडी येऊन जाणार काय?
हे धरा तुम्ही, हे धरा, शूटिंग काढा द्यायची.
एक मराठा, एक मराठा.
काढ गाडी, गाडी काढा म्हणा सगळे, चला पुढे पुढे घ्या.
गाड्या घ्या, गाड्या घ्या, चला. हा विकास, हा विकास, विकास, हा विकास, गाडी घ्या आतमध्ये, मी गाडी जातो.